उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. सदानंदाचा एक कोट एक कोट एक कोट जय मल्हार. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुन्हा दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कंठा टोपीच्या माला दंडक मंडलुधर पट्यांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जय जगन्ना परात्परा केवल शरणा ब्रह्मानंद यतिवर्य. जय जय आदि पुराण पुरुषा लोकपाल सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासी सर्वसाक्षी करुणारा भक्तजन ताराय अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू शिवसुंदरा पुनः चंद्र सूर्य तू सर्व तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिगपाल समग्र तू स्वरूपे नटलासी. करता आणि करविता तुझ आवी आणि होता दाता आणि देविता तू समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तुझे व्यापिले समग्र तुझ लागी अधिभय कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विश्वेशा. वेदांत तर्कशास्त्रे शास्त्राते नावर विश्लेषण करे जरे कुंती झाले सर्व. मी केवळ अल्पमती करीती आपली स्तुती सहस्रमुखी चित्रे श्रीराखाते वर्णिता. तो ठेविल चरणी माता रक्षावे समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पावे. आता इतकी प्रार्थना आणावीची आपल्या मना कृपा समुद्र मिना आशे देजे सदैव. पापता पाणी देणे सर्व जाऊन निसनी अहलोकी सुखधन परलोक साधन करवावे. दुस्तारा भवसागरे असे पावावे पळती राम तन्नाम त्यांनी साचार प्राप्त मुजलाते. अशा मनीचा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बोलना नवद तुझ्या कृपे. किती वर्ण आपले गुण द्यावे नसतो खजाना अज्ञात विनेसुन ज्ञानहृदय प्रकट. शांतिमणी सदा वसो वृद्धाभिमान नसो सदा समाधान असो तुझ्या कृपेने अंतरी. बहुदुःख दिसो तुझ्या वंचित असो हृदय शिक्षण असो वासना म्हणते. सदा साधू समागम तुझे भजे उत्तम तेने सुगम दुर्गम पवत. व्यवहारी वर्तता नोपडोतांची चिंता अंगी नावी असत्यता सत्य विजय सर्वदा. आपतार्गाचे पोषण न्यावर गावलं म्हणे इतके दैवदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशुतम नामामृत कृपा परमात्मा तेने सुगम लागी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे ठाई वर्ता मी पणाची नसेची. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे ठाई वर्ता मी पणाची नसेची. करता आणि करविता.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता आपण एक माळ स्वामींची घेणार आहोत, फक्त तुपाचं हवन करणार, बाकी कोणी करायचं नाहीये. हे स्वामींचे एक माळाचं हवन आपण तुपाने करणार आहोत. फक्त सर्वांनी स्वाहा म्हणायचंय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, थोडं थोडं टाक. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सांगितलं कोणीही हवन करायचं नाही हवी द्रव्याचं, तुम्ही ऐकत नाही हा सर. फक्त तुपाचं स्वागर करायचं आहे, लक्ष द्या तुम्ही. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वाहा. आता आपले अध्याय चालू होतील. सगळ्यांनी स्वाहा जेव्हा बोलणार तेव्हा स्वाहाकार चालू करायचा आणि सगळ्यांनी जे तुम्हाला हवे द्रव्य दिले तेवढेच आपल्या एकवीस अध्यायापर्यंत वापरायचे, म्हणून सगळ्यांनी थोडं थोडं स्वाहाकार करायचंय. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पुन्हा दत्तावतार दिगंबरी अतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कंता टोपी चमल दंडक मंडलधर कटांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालका विनक्षा शेषानंदवेशा अनामातीत अनंता स्वाहा. जो सकळ विश्वाची समुद्र गणेशाची ग्रंथा जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोदया. कोणाचा स्वाहाचा आवाज येतच नाही. तुम्ही सगळं मला वाटते ग्रंथामध्ये आहात, तुम्ही स्वाहाकार कराल तर ते तुमचं जे हवन करताय ते स्वामींपर्यंत पोहोचेल, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी. त्या विष्णूचा अवतार गजोदय शुकवान एकदंत भज अगमलीला जयाची. त्या मंगळ शासनामन करुणी मागे वर्तन स्वामी चरित्र निर्विघ्नपणे होहे. जिचा वरपण स्मिता मूळ पंडित होते तथा सकळ काव्य कैता हाताती ब्रह्मसुद्धा नमेली. जो अज्ञान विनाशक अविद्या गणशोधक जो सद्बुद्ध प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य कवी असती माता पिता तैसे श्रेष्ठ गुरु चरणी त्याचा नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवतांचा अवतार लीला विलास दत्तात्रय नमेला. स्वप्न स्वप्नाकाली युगायुगी अवतार घेणे नाना विद्वेषणे जगतपतीचे कर्तव्य. प्रत्यक्ष अवतार प्रत्यक्ष त्रिकुमार अक्कलकोटी अवतार प्रत्यक्ष झाले स्वामी रूपे. कोकणाची कोणत्या काळी कोण्या जातीत कोणा कुळी कोण वर्णाचे धर्म कुळी कोणाचंही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले पैसे चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. आपल्या विख्यातमय म्हणजे गावयाचे योजले. तुझे एक स्वामी मागे काय वळता वळता मीपणाची नसेची. संतोषी स्वामी रजवती कवीला अभिजिती वरवस्ते करुणिया. आता नको साधू ज्यांची नाही भेटा ते आत्मसुखी आनंदमय सबोधित राहते. महाज्ञानी बहुत ग्रंथ तुझे वारंवार त्याचे नमन माझे साष्टांग. वसंत नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यशेष प्रिय जगी जाहली. वामन ज्यांची ग्रंथ पाना ज्ञातेचे डोळे तुम्हाला त्याचे चरण नमिले.
स्वाहा. गणेश असे तुकारामाचे भक्त ग्रंथारंभिका निमित्त वरदप्रसाद कारणे.
स्वाहा.
संतजन मचिने कृपा करून आपण भक्त ग्रंथरचना करवावी.
स्वाहा.
आता करुणा जे का सत्य विष्णू महाज्ञानी विज्ञान श्रवणी सादर बैसले.
स्वाहा.
आदर दरवाजे श्रवणी असे माझे असून केकडे न पाहावे.
स्वाहा.
लीला असे लोकात त्या सर्व अनेक ग्रंथापासून समुद्राचा.
स्वाहा.
अळमुक्त अळमुक्त बळ घेतल्या ती द्यावा माणसाचा अभिमान काही न करावा.
स्वाहा.
इति श्री स्वामीच्या सर्व नाना प्रकृतपासून आदर भक्त प्रथमोध्याय गोढा.
स्वाहा.
इति श्री स्वामी चरित्र मंगल जचरणा प्रथमोध्याय गोडाची शंकरा प्रसाद शिपा शिवल फलमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामनाच्या प्रती होईल की मनोपती तसं निष्काम भक्तामध्ये कैवल्यप्राप्ती होत असे.
स्वाहा.
अक्कलकोटा माझ्या राज्यभोगाच्या घरी बस्ती समाधीची सारी भक्त मंडळी वेष्टित.
स्वाहा.
कलकत्त्याच्या हेतू जमल्याचा तात्या त्या दिवशी होता आदर तसा केला की एकाचे अलग प्रदेशात मंडळाचे महाराजांनी सुचविले.
स्वाहा. स्वाहा.
आनंद आहे गाण्यामध्ये एक दोघांचे असे डोळे तिथे बसले आपण.
स्वाहा.
समाजाचे जे दोघांचे वाटले तो ज्या साहेबांना प्रश्न केला तर आपणाला कोठुनी.
स्वाहा.
हसमुख उत्तर दिले त्यांना आम्ही काजवरून प्रचारांभी निघालो.
स्वाहा.
पाहिले कलकत्त्याच्या दुसरी नगरी देखील अपूर्व बंगाल समग्र आम्ही असे पाहिला.
स्वाहा.
काळीचे दर्शन पाहिले गंगा तडप नाना तिथे हळदू.
स्वाहा.
पाहिले कलकत्त्याच्या दुसरी नगरी देखील अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला.
स्वाहा.
काळीचे दर्शन पाहिले गंगा तडप नाना तिथे हळदूकडे गेलो.
स्वाहा.